आजपर्यंत नागरिक, संस्था आणि शासनाविरोधात आंदोलन उपोषण करताना आपल्याला दिसतं. पण कोल्हापूरमध्ये आज वेगळं चित्र पाहायला मिळतंय. kolhapur जिल्हा परिषदेत उपअभियंता पदावर कार्यरत असणारे दीपक कुराडे चक्क बांधकाम विभागातच झालेल्या गैरकारभाराविषयी बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोरच लक्षणीय उपोषणाला बसले आहेत. कागल विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांची माहिती त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागितली होती. मागील वर्षी माहिती मागितल्यानंतर त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने 5,82,657 रुपये भरण्यास सांगितले. तेही कुराडे यांनी भरले. बांधकाम विभागाने माहिती पाठवली, परंतु आपल्याला पाहिजे ती माहिती यामध्ये नसल्याने कुराडे यांनी ही माहिती स्वीकारली नाही. त्यानंतर कुराडे यांनी अधीक्षक अभियंता यांना निवेदनही दिले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. माहिती योग्य वेळेत मिळाली नाही तर कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा कुराडे यांनी यावेळी दिला होता. यानंतर 29 जानेवारीपासून कुराडे यांनी उपोषणाला सुरुवात केली.
मी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत कागल तालुक्यातील 25-15 मूलभूत सुविधा योजना कामांची माहिती मागवली होती. सदर माहिती मागवताना त्यांनी मला सुरुवातीला माहिती अधिकाराअंतर्गत अर्ज टाकल्यानंतर सदरची माहिती विस्तृत आहे असे कळवले. त्यानंतर मी अपील दाखल केल्यानंतर अपील सुनावणीमध्ये सुनावणीच्या अधिकाऱ्यांनी विहित शुल्क भरून विहित मुदतीत माहिती द्यावी असे आदेश दिले. त्या आदेशानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकाच दिवसात त्यांनी मला 5,82,657 रुपये कळवले. सदर बाबतीत मला असे निदर्शनास आले की प्रथम यांनी विस्तृत व व्यापक स्वरूपाची माहिती आहे असे सांगितल्यानंतर त्यांनी एकाच दिवसात 2,63,241 पाने मोजली कशी, आणि मला सदरची माहिती व्यापक व विस्तृत आहे हे सांगितल्यामुळे मला त्यात शंका आली. तरीसुद्धा मी माझ्या पतसंस्थे सोसायटीतून कर्ज काढून मला हे कर्ज त्यांनी हे रक्कम कळवल्यानंतर त्यांचा असा भास झाला की 5,82,000 कळवल्यानंतर ही व्यक्ती पैसे भरणार नाही आणि आपणाला माहितीतून सुटका मिळेल. परंतु मला हे कर्ज मिळवायला जवळजवळ 1-1.5 महिना गेला. मी 15 सप्टेंबरला कर्ज मिळाल्यानंतर 5,82,657 रुपये भरल्यानंतर यांनी जवळजवळ 1.25 महिने, 1 महिना 3 दिवस पहिला टप्पा द्यायला वेळ लावला. म्हणजे मला यांनी माहिती सुरुवातीला व्यापक व विस्तृत आहे सांगितलं. त्यानंतर एका दिवसात मला 2,63,241 पाने कळवली आणि माहिती द्यायला मात्र त्यांनी पहिला टप्पा द्यायला 1 महिना 3 दिवस घालवले. त्यानंतर परतचा टप्पा देताना मी पहिल्या टप्प्यात दिलेली माहिती तपासली असता मला असे निदर्शनास आले की त्यांनी माहिती कायद्याअंतर्गत जी माहिती द्यायला पाहिजे होती किंवा त्या माहिती सूचीनुसार द्यायला पाहिजे होती दिली नाही. त्यामुळे मी त्यांनी नंतर पाठवलेली 27 गट्टे परत पाठवले. 27 गट्टे परत पाठवल्यानंतर त्यांनी असा उहापोह केलेला आहे की सदरची माहिती त्यांनी नाकारली. पण मी ही माहिती का नाकारली याचा जर अभ्यास केला किंवा मला त्यांनी दिलेली माहिती जर त्यांनी तपासली की त्यांनी काय माहिती दिली आहे तर यामधलं त्यांचा दृष्टिकोन लक्षात येईल.
कुठल्या कामांसाठी तुम्ही हा माहितीचा अधिकार दाखल केला होता? कशा प्रकारची तुम्हाला माहिती हवी होती?
25/15 मूलभूत सुविधा योजना अंतर्गत कामांची माहिती मंजूर प्रस्तावापासून देयके अदा करण्यापासूनची 2019-20 ते 23-24 पर्यंतची माहिती मागवली होती.
पुढचा इशारा काय असणार आहे तुमचा?
त्यांनी माहिती दिल्यानंतर त्यांनी काय केलंय हे त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचाच माझा एकमेव उद्देश आहे.
आता जर तुमची आता ही मागणी जर पूर्ण झाली नाही, तुम्हाला जर व्यवस्थित त्यांनी माहिती दिली नाही तर काय करणार आहे तुम्ही?
मी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. जोपर्यंत मला 2,63,241 पानं कळवली आहेत त्याप्रमाणे जर मला माहिती नाही दिली तर मी अन्नत्याग करून आमरण उपोषण स्वीकारलेले आहे. आणि मला माझ्या माहितीप्रमाणे 2,63,241 पानं जर नसतील तर मग त्यांच्यावर त्यांचे अधिकारी काय कार्यवाही करायचे ते करतील. म्हणजे त्यांनी धांदात फसवणूक केलेली आहे हे निदर्शनास आणायचं माझे कर्तव्य आहे. म्हणजे एखादा अधिकारी माहिती मागून ही देत नसतील तर सामान्य नागरिकांची काय व्यथा आहे हे मला निदर्शनास आणून द्यायचं आहे. आणि हे जे अधिकारी मला जी फसवणूक करत आहेत त्या बाबतीत मला त्यांच्या बाबतीत मला जनतेसमोर त्यांनी करणारी फसवणूक निदर्शनास आणायची.
बांधकाम विभागाने सांगितलेले शुल्क भरल्यानंतर जे चलान द्यावे लागते त्यासाठी 22 दिवस लावले. शुल्क भरल्यानंतर पहिल्या टप्प्यातील माहिती देण्यासाठी 33 दिवस लावले. पाने मोजायला एक दिवस आणि माहिती द्यायला 2 महिने लावण्याचा आरोपही यावेळी कुराडे यांनी केलाय. मागितलेली माहिती जशीच्या तशी मिळाली नाही तर 5 फेब्रुवारीपासून अन्नत्याग, आमरण उपोषणाचा इशाराही कुराडे यांनी यावेळी दिला. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.